Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत प्रताप शिवानंद माड्याळ, राहणार प्लॉट नंबर चार, बलदवानगर, शेळगी, सोलापूर यांच्या घरात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून घरातील एकूण बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी केले असल्याची फिर्याद जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे दाखल होती. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी डीबी पथकास आदेशित केले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने डीबी पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल आर्य नवरू यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्याकरता एक इसम येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक व डीबी पथकातील अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी राजकुमार पंडित विभूते, वय त्रेचाळीस, राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले दागिने जप्त केले. वरील गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या मुद्देमालाचे वर्णन पंच्याहत्तर हजार, तीन जोडी सोन्याचे धातूचे कानातले पंधरा ग्रॅम वजन पंचवीस हजार रुपये, एक सोन्याच्या धातूची पाच ग्रॅम वजनाची अंगठी दहा हजार रुपये, चार सोन्याच्या धातूचे लहान मुलांचे दोन ग्रॅम वजनाच्या अंगठ्या असा एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाणे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahadik, police head constable Khajappa Arenavru, police head constable Sheetal Shivsharan, police head constable Vitthal Paikekari, Abhijit Pawar, Datta More, Mallinath Swami, Basavaraj Swami, Swapnil Gajgawade, Dadasaheb Sarvade, Datta Kate, Kalje Thite यांनी पार पाडली.